नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
संचालक मंडळाचे मार्गदर्शन, कार्यतत्पर कर्मचारी, संस्थेच्या हितचिंतकाचे सहकार्य यांच्यामुळे संस्थेने भरारी घेतली आहे. संस्थेला चालू आर्थिक वर्षात ७२ लाखांचा उच्चांकी नफा झाला असून सभासदांना २०% लाभांश देणार असल्याचे मांजरीवाडीच्या महात्मा गांधी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष अशोक हावळे यांनी सांगितले. ते संस्थेच्या 30व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून नरसू शिरगावे यांच्यासह पांडुरंग माने, संजय जाधव, नाना जाधव, आप्पासाहेब घोसरवाडे, अशोक घाडगे, अर्जुन भोई, प्रफुल्ल थोरुसे, विठ्ठल पवार, मोहन बामणे, तात्यासाहेब जाधव, महादेव हावळे, गणपती धनवडे, महादेव हावळे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी अहवाल वाचन करताना कार्यदर्शी शहाजी खोत यांनी संस्थेचे 2140 सभासद असून भाग भांडवल 14,51,200 रुपये आहे. फंड 3,54,19,423 रुपये तर ठेवी 20,84,34,457 रुपये आहे. विविध गरजूंना उद्योगधंद्याकरिता, शेतीसाठी, वाहनासाठी 15,53,33,508 इतके कर्ज वाटप करण्यात आले आहे. या संस्थेच्या इंगळी, मांजरी, उगार खुर्द, बुवाची सौंदती, कागवाड, जलालपूर या ठिकाणी शाखा कार्यरत आहेत. नवीन शाखा प्रारंभ करण्याबाबत विचारविनिमय सुरू आहे असे सांगितले. कार्यक्रमात विविध परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थिनींचा व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले व संस्थेच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष बापूसो खोत, संचालक राहुल हावळे, श्रीधर दाभोळे, सुकुमार हावळे, विश्वास जाधव, मारुती पवार, शिवाजी जाधव, सौ नंदा पांडुरंग माने, सौ सुषमा खोत, परगौडा माने, महादेव चव्हाण, दिलावर पिंजार, बिरसिद्ध वग्गे यांच्यासह इंगळी, उगार, कागवाड, मांजरी, बुवाची सौंदती, जलालपूर शाखेचे सल्लागार समिती सदस्य, कर्मचारी, सभासद उपस्थित होते. शशिकांत खोत यांनी सूत्रसंचालन केले. शेवटी कार्यदर्शी शहाजी खोत यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.